नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण अशा एका पदार्थाबद्दल माहिती घेणार आहोत की जो वर्षानुवर्षापासून आपण वापरत आलेलो आहोत. तुरटी हा आपण पाणी स्वच्छ करण्यासाठी वर्षानुवर्षापासून वापरत आलेलो आहोत. पावसाळ्यामध्ये जेव्हा गढूळ पाणी येतं किंवा पाण्यामध्ये आपल्याला जर गढूळपणा जाणवला तर त्यामध्ये थोडीशी तुरटी फिरवली तर त्यामध्ये असणारी माती आहे किंवा जे दूषित घटक आहेत ते तळाला जाऊन बसतात आणि आपण वर येणारं जे स्वच्छ पाणी आहे ते आपल्या वापरासाठी वापरायचो. आता ह्या तुरटीचे अजून काय फायदे आहेत ते आपण जाणून घेऊया. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण जे नवनवीन व्हिडिओज टाकत असतो त्यांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आयुर्वेदानुसार तुरटीला स्फटिका किंवा शुभ्रा असं म्हटलं जातं. तर रासायनिकदृष्ट्या जर पाहिलं तर ती पोटॅशियम alum किंवा ॲल्युमिनियम alum या स्वरूपामध्ये आढळून येते. औषधीसाठी जेव्हा आपल्याला तुरटी वापरायची असते तेव्हा आपण तिची शुद्धी सुरुवातीला करावी आणि मग वापर करावा. आता तुरटीची शुद्धी कशी करायची आहे तर तुरटी एका तव्यामध्ये ठेवून गरम करायची आहे. सुरुवातीला ती पातळ होते आणि परत ती घट्ट होते. जेव्हा ती परत घट्ट होते तेव्हा आपण तिला परत खलबत्त्यामध्ये कुटून तिचं चूर्ण बनवून एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे आणि जेव्हा वापर करायचा असेल तेव्हा त्यातलं 1 किंवा 2 चिमूट आपण चूर्ण वापरू शकतो. तुरटी ही कटू, तिक्त आणि कषाय अम्लरसाची आहे. तोंडामध्ये ठेवल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला कषाय आणि अम्लरस हा जाणवतो. तर तुरटी ही उष्ण गुणधर्माची आहे आणि वात, पित्त, कफ या तिन्ही दोषांचं शमन करणारी आहे. तुरटी ही व्रणरोपण करणारी आहे. म्हणजे एखाद्या ठिकाणी जर जखम झाली असेल किंवा कशाने कापलं असेल तर त्या ठिकाणी जर तुम्ही तुरटी ही पाण्यामध्ये मिक्स करून त्या ठिकाणी स्वच्छ धुवून घेतलं तर त्यामुळे कोणत्याही प्रकारचे इन्फेक्शन न होता ती जखम लवकर बरी होते. शिवाय त्या ठिकाणातून होणारा रक्तस्राव हाही लगेचच कमी होतो. बरेच जण शेविंग केल्यानंतर महागडं असं आफ्टर शेव लोशन वापरतात, परंतु तुरटी ही त्यापेक्षा अतिशय स्वस्त आहे आणि त्यापेक्षा जास्त इफेक्टिव्ह देखील आहे. तुरटी शेविंग केल्यानंतर पाण्यामध्ये थोडीशी भिजवावी आणि ती चेहऱ्याला हलक्या हाताने लावावी. त्यामुळे कोणत्याही प्रकारचे इन्फेक्शन न होता चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारचा डागही राहत नाही आणि जे मायक्रोकट्स झालेले असतात ते लवकर हील होतात. जर तुम्हाला एखाद्या ठिकाणी लागल्यामुळे कट्स आले असेल किंवा एखाद्या ठिकाणातून रक्तस्राव होत असेल तर त्या ठिकाणचा रक्तस्राव हा लगेचच थांबावा यासाठी तुम्ही तुरटीचं पाणी त्या ठिकाणी शिंपडू शकता. त्यामुळे किंवा तुरटीचं चूर्ण एका चिमटीमध्ये घेऊन ते त्या ठिकाणी टाकू शकता. तुरटी ही कषाय रसाची असल्यामुळे ती ॲस्ट्रिजंट असं काम करते. त्यामुळे त्या ठिकाणी रक्तवाहिन्यांचा संकोच होतो आणि होणारा रक्तस्राव हा लगेचच थांबतो.
शिवाय तुरटी ही अँटीसेप्टिक असल्यामुळे त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे इन्फेक्शन देखील होत नाही. तुरटी ही कषाय रसाची असल्यामुळे ती ॲस्ट्रिजंटचं काम करते. त्यामुळे ज्यांच्या चेहऱ्यावर ओपन पोर्स आहेत किंवा ज्यांच्या चेहऱ्यावर रिंकल्स जास्त आहेत अशा लोकांनी तुरटीचा फेस पॅक करून वापरला तर त्यांना खूप चांगला फायदा होतो. आता हा फेस पॅक कसा बनवायचा आहे? सर्वात प्रथम तुरटीचं चूर्ण बनवायचं आहे आणि तुरटीचं चूर्ण साधारणतः 1 चिमूट तुम्ही मधामध्ये मिक्स करून चेहऱ्यावर त्याचा लेप करू शकता किंवा मुलतानी मातीमध्ये 1 चिमूटभर मिक्स करून त्याचा लेप बनवून तो चेहऱ्यावर लावू शकता. साधारणतः 15 ते 20 मिनिट हा लेप चेहऱ्यावर ठेवायचा आहे आणि त्यानंतर थंड पाण्याने धुवून काढायचा आहे. हा लेप तुम्ही आठवड्यातून साधारणतः 1 किंवा 2 वेळा लावू शकता. जास्त वेळा जर लावला तर त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर ड्रायनेस येऊ शकतो. विशेषतः ज्यांची स्किन ड्राय आहे अशा लोकांनी शक्यतो याचा वापर करू नये किंवा जर केला तर त्यानंतर खोबऱ्याच्या तेलाने चेहऱ्यावर मसाज करावे किंवा लेप बनवत असतानाच त्यामध्ये 2 ते 3 थेंब खोबऱ्याच्या तेलाचे टाकावेत. त्यामुळे त्यांचा चेहरा हा जास्त प्रमाणामध्ये ड्राय होणार नाही. ज्या लोकांची स्किन ऑइली आहे त्या लोकांसाठी तुरटीचा लेप हा अतिशय फायदेशीर ठरतो. तुरटीचा लेप हा स्किन टाईटनिंग म्हणूनही काम करतो. ज्यांच्या चेहऱ्यावर ओपन पोर्स आहेत अशा लोकांनीही जर आठवड्यातून 2 वेळा तुरटीचा लेप हा चेहऱ्यावर लावला तर त्यामुळे चेहऱ्यावर असणारे ओपन पोर्स देखील कमी होतात आणि स्किनही टाईट होते. अशा प्रकारे तुरटीचा वापर तुम्ही साधारणतः 1 ते 2 महिन्यापर्यंत करू शकता. ज्या लोकांना चेहऱ्यावर पिंपल्स जास्त प्रमाणामध्ये येत आहेत अशा लोकांनीही तुरटीचा लेप चेहऱ्यावर जर दिला तर त्यामुळे चेहऱ्यावर येणाऱ्या पिंपल्सचं प्रमाण कमी होतं. तुरटी ही व्रण रोपण करणारी असल्यामुळे पिंपल्सचं हिलिंग चांगल्या प्रकारे होतं. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा डागही शिल्लक राहत नाही. तुरटी ही एक नॅचरल डिओड्रंट आहे. ज्या लोकांना घामाचं दुर्गंधी ही जास्त प्रमाणामध्ये होते किंवा इतर कोणतेही डिओड्रंट जे आहेत त्यांना ते सूट होत नाहीत किंवा त्यामुळे त्यांना ॲलर्जी होते अशा लोकांसाठी तर तुरटी अतिशय फायदेशीर आहे. तुरटी ही पाण्यामध्ये भिजवून ज्या ठिकाणी आपल्याला जास्त प्रमाणामध्ये घाम येत आहे त्या ठिकाणी आंघोळीनंतर थोड्या प्रमाणामध्ये लावायची आहे. याच्यामुळे घामाची दुर्गंधी निर्माण करणारे जे बॅक्टेरिया आहेत ते नष्ट होतात, त्यामुळे घामाची जी दुर्गंधी येते ती येत नाही. शरीराचा जर एखादा भाग असेल जसे की मान, कोपर किंवा गुडघे या ठिकाणी जर स्किन काळी पडली असेल तर त्या ठिकाणी तुम्ही तुरटी पाण्यामध्ये मिक्स करून त्या ठिकाणी लावू शकता. थोड्या वेळानंतर ते वॉश करायचं आहे. नियमित स्वरूपामध्ये जर असा वापर केला तर त्यामुळे त्या ठिकाणी पडलेला काळेपणा हा दूर होतो. रक्तपित्त व्याधीमध्ये तुरटीचा अतिशय चांगला फायदा होतो. जर तुम्हाला नाकातून रक्तस्राव होत असेल तर तुरटी ही गाईच्या दुधामध्ये मिक्स करावी आणि त्याचा वापर हा नस्य करण्यासाठी करावा. जर तुम्हाला अर्श म्हणजेच मूळव्याधीचा त्रास होत असेल आणि त्यामुळे रक्तस्राव हा जास्त प्रमाणामध्ये होत असेल तर तुरटीच्या पाण्याचा बस्ती दिला तर त्यामुळे रक्तस्राव हा लगेचच थांबतो. प्रसूती दरम्यान जर गर्भाशय शैथिल्यामुळे रक्तस्राव जास्त होत असेल तर तुरटीची लाही बनवून ती जर प्रसूती झालेल्या स्त्रीला दिली तर गर्भाशयामध्ये असणारं शैथिल्य हे कमी होतं किंवा योनी प्रदेशी तुरटीच्या पाण्याने जर धावण केलं तर त्यामुळेही गर्भाशयाच्या ठिकाणी असणारं शैथिल्य हे कमी होतं आणि गर्भाशयाचा संकोच होऊन रक्तस्राव हा लवकर कमी होतो. ज्या स्त्रियांमध्ये मासिक पाळीच्या दरम्यान रक्तस्राव जास्त होत आहे अशा स्त्रियांनी मासिक पाळीच्या दरम्यान जर एक चिमूट या प्रमाणामध्ये तुरटीचं सेवन केलं तर त्यामुळेही त्यांच्यामध्ये होणारा रक्तस्राव हा कमी होतो. ज्या स्त्रियांमध्ये व्हाईट डिस्चार्जचं प्रमाण जास्त आहे त्यामुळे त्या ठिकाणी इचिंग होत आहे अशा स्त्रियांनी जर योनी धावण करण्यासाठी तुरटीच्या पाण्याचा वापर केला तर त्यामुळे होणारा व्हाईट डिस्चार्ज आणि इचिंग ही खूप कमी होते. तोंडाची दुर्गंधी येणे, वारंवार तोंडामध्ये अल्सर्स येणे, हिरड्यांमधून रक्तस्राव होणं किंवा हिरडीमध्ये कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन वारंवार होणं, दात हलणं किंवा दात पिवळे होणं अशा प्रकारचा जर तुम्हाला त्रास होत असेल तर माउथवॉश करण्यासाठी तुरटीच्या पाण्याचा तुम्ही वापर करू शकता. तुरटीचं पाणी हे तोंडामध्ये घेऊन साधारणतः एक 30 सेकंद तरी ते तोंडामध्ये धरून ठेवायचं आहे आणि पूर्ण तोंडामध्ये ते फिरवत ठेवायचं आहे. याच्यामुळे दातांवर बसणारी जी घाण असते तीही निघून जाते, दातांचा पिवळेपणा कमी होतो, हिरड्यांचं स्वास्थ्य सुधारतं, दात हलत असतील तर तेही दृढ होतात. अशा प्रकारे आज आपण तुरटीचे काय फायदे आहेत ते जाणून घेतले आहेत. महागडे प्रोडक्ट्स वापरण्यापेक्षा आपण तुरटीचा वापर जर केला तर आपली स्किन टाईट होते, चेहऱ्यावर येणारे रिंकल्सचं प्रमाण कमी होतं, पिंपल्स कमी होतात, चेहऱ्यावर असणारे डाग हे कमी होतात. त्याचबरोबर आफ्टर शेव म्हणूनही तुम्ही याचा वापर करू शकता. कोणत्याही ठिकाणी जर तुम्हाला कट्स झाले असतील, त्यातून रक्तस्राव होत असेल तर ते कट्स भरून यावेत आणि रक्तस्राव हा लगेचच थांबावा यासाठीही तुरटीचा फायदा होतो. स्त्रियांमध्ये गर्भाशयाचं संकोच होणं, व्हाईट डिस्चार्ज कमी होणं यासाठी तुरटीचा अतिशय फायदा होतो. ओरल हेल्थसाठी तुरटीचा खूप चांगला फायदा होतो. त्यामुळे आपले दात, हिरड्या यांचं स्वास्थ्य चांगलं राहतं. त्याचबरोबर नॅचरल डिओड्रंट म्हणूनही तुरटी चांगलं काम करते. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.